मला कुणी चर्चा केली नाही माझ्याशी चर्चा करायला कुणी हा कुणाची आता नमस्ते झाला असतं सभागृहात तर एखाद्या समोरासमोर आलं तर कुठल्याही पक्षाचे असतील भाजपवाले असतील कुणी सर्वांचं आमच्या सभागृहात तेवढं काय कुणाची भेट झाली तर अशी कुणाची भेट नाही कुणाचा राजकीय मला फोन नाही नाही संपर्क मला आदरणीय सुनीलजी तटकरे साहेबांची सभागृहात एकदा नमस्ते सोडून याच्याशिवाय कुठेही काही भेट नाही गाठ नाही माझं कसं बोलणं नाही राजीनामा दिला पाहिजे बघा आता आमच्या बीड जिल्ह्यात किती नैतिकता आहे महाराष्ट्रात किती नैतिकता आहे ह्याच्यावर मी बोलावं असं एवढं मला वाटत नाही आता नैतिकता ज्याची त्याने बघितली पाहिजे त्याच्यावर मी काही बोलणार नाही तर शंभर टक्के आहे ना बीड राज्यभरात गुंडगिरी किती प्रमाणात होती पण बीडमध्ये तर शंभर टक्के गुंडगिरांचं राज्य आहे आणि गुंडांचं राज्य कमी करण्यासाठी बीडमध्ये कायदा व सुव्यवस्था पुन्हा एकदा प्रस्थापित करण्यासाठी राज्य सरकारने काम केलं पाहिजे उपमुख्यमंत्री असतील किंवा दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी त्याच्यात लक्ष घातलं पाहिजे असं मी वारंवार सांगितलेलं आहे बीड जिल्ह्यामध्ये जर सरकारनं लक्ष घातलं आणि जसं मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की आम्ही मुकोको लावणार सामूहिक गुंडेगारी डिक्लेअर करून सगळं मोकळी करणार आणि ह्याला कोणाला सोडणार नाही तर या पद्धतीनं जर मुख्यमंत्र्यांनी काम केलं तर अतिशय उत्पन्न पण असं काम केलेलं आणखी तरी काही दिसणार आम्हाला हे बघा कोण राजीनामा देणार नाही म्हणतं याच्याशी मला काही बोलता येणार नाही पण आमची म्हणण्यापेक्षा माझी प्रत्येक अपडेट बघा प्रत्येक वाईट बघा मी पहिल्या क्षणापासून सांगतोय तर काय की मला संतोषांना देशमुख यांच्या मारेकड्यांना पकडलं पाहिजे आणि या मारेकऱ्याला पकडून फाशी झाली पाहिजे याचा मास्टर माइंड कोण आहे हा पकडला गेला पाहिजे आणि याच्या जो जो या कटात कार, कारस्थान करायला सामील आहे त्याला तुम्ही पकडलं पाहिजे आणि त्या गुन्ह्यामध्ये ऍड केलं पाहिजे आणि सामूहिक गुन्हेगारी डिक्लेअर करून इथलं आमचं रीती रीती माफिया रिति राख माफिया गुटखा माफिया मटका माफिया हे संपविले पाहिजेत आमच्याकडे दादागिरी गुंडगिरी धडपशाहीचं प्रमाण वाढलंय कायदा व सुव्यवस्था ढासळलेली आहे त्याच्यामुळे अशा प्रकार बीड जिल्ह्यात घडतायत आज जवळपास एक महिना झाला संतोषाना देशमुख यांची हत्या होऊन तरी पण आणखी एक आरोपी फरा फरार आहे ज्याला प्राथमिकदर्शी ज्यांच्यावर सात जणांवर दोन गुन्हा दाखल केला त्याच्यातला सुद्धा एक आरोपी आणखी फरार आहे आणखी किती जणांना ह्याचे दाड होणार आहेत कारण बऱ्याच जणांनी आरोपीला पळून जायला मदत केली काही आरोपी, के आरोपी कुणाच्या घरी होते कळते कुणी ह्या गाडीने आलं मग पिक्चर स्टाईल कुणी रचना दाखवतंय कुणी त्यांची स्टोरी बनवतंय पण या आरोपी जे पकडलेत या आरोपींना कुणी कुणी मदत केली पहिल्या क्षणापासून गुन्हा झाल्यापासून ते बाहेर कसे गेले आणि कुठं कुठे गेले कुणाच्या इथे राहिले या सर्वांना सह आरोपी काय करत नाही आता एक एक डॉक्टर दाम्पत्याला डॉक्टर आहे त्याची पत्नी आणि ते आमच्या इथं संभाजी वायबाचे नावाचे त्यांना पण काहीतरी पडलं नाही एका नोटिसावर सोडून दिलं असं मग कसं जर एक आरोपीला पळून जायला एखादा माणूस एवढी मदत करतोय गाडी देतोय स्वतः जातोय टीप देतोय पैसे देतोय तर तुम्ही त्याला सोडून कसे देणार या सर्व गोष्टी सुद्धा सगळं बघितलं पाहिजे आणि तुम्हाला मी जिम्मेदारीने सांगतो की बीड जिल्ह्यामध्ये आणखी खूप भयान प्रकार आहेत ही उघडा पडलेला एवढा एक एकच प्रकार आणि एवढा मर्डर नाहीये प्रत्येक वेळेस वारंवार मी सांगतोय की याच्यामध्ये एकच आहे की कायदा व सुव्यवस्था राहिलेली नाही असं होऊ बघा मी काय म्हणते भविष्यात जर तोरवर कुणी काय बोलावं नाही बोलावा ना हे मला कळत नाही पण राजकारणामध्ये आजच्या स्थितीला जो तुम्ही प्रश्न मला विचारलेला आहे की आमच्या मी ठीक आहे तुम्ही मला एकट्याला जर विचारित असाल तर मी तुम्हाला सामूहिकरित्या सांगतो आम्ही आठ खासदार म्हणून लोकसभेचे राज्यसभेचे खासदार आदरणीय साहेब आणि खूजा खान मॅडम आहेत त्यांच्यावर मी काय बोलावं पण या आठ खासदाराविषयी तर सांगतो कारण ते नेते आहेत आमचे पण या आठ खासदारामध्ये ताई आमच्या नेत्या आहेत प्रमुख आणि आमच्या अमोलदादा पोलीस साहेब पण आहेत याच्यात आम्ही सहा जण नवीन आलेलो पण आमचे आठचे आठ खासदार जिम्मेदारीनं सांगतो आम्ही सर्वजण एक आहे त्याच्यात कुठेही काही नाही आहे आठ खासदारामध्ये कुठेही बेबनाव नाही कुठेही काही वेगळा प्रकार नाही हा माध्यमाने आज सुरू केलेला विषय कशामुळे सुरू झाला हे मला, मला माहित नाही बघा या प्रकारामध्ये आम्हाला मराठा समाज असो की इतर कुठलाही समाज असो प्रत्येक संबंध बीड जिल्ह्यातल्या मानवतावादीला कलंक लावणारी ही घटना घडलेली आहे त्याच्यामुळे बीड जिल्ह्यातल्या पूर्ण जनतेची मागणी एक आहे संतोष देशमुख यांच्या मारेकरता पकडा आणि त्यांना ते पकडून फाशी द्या त्या तो तो कौन -कौन जी तो देशमुखांचा खून झाला गेला याच्यामध्ये कोण कोण सामील आहेत किंवा हे कटकारस्थान खुनी रचलं गेलं या मारेकऱ्याला किंवा याच्या मास्टर माइंडला पकडा आणि त्याला पकडून याच्यामध्ये ॲड करा एवढी आमची सर्वांची मागणी आमची मापक अपेक्षा आहे आमची काय अपेक्षा आहे या मारेकऱ्यांना पकडून यांना फाशी झाली पाहिजे यांना आणि एकही सुटला ना याच्या याच्यात जो जो कोणी कारण खंडणीतून सुरुवात झाली म्हणजे खंडनीतला आरोपी असो अठरा चिंटीचा असो की तुमचा आता मर्डरमधले असो तर सर्व आरोपी एकत्र केले पाहिजेत आणि याच्या पाठीमागा आणखी काही आरोपी आहेत हे सुद्धा त्याच्यात घेतल्या पाहिजेत आणि हे घेतले तरच आमचा प्रश्न खऱ्या अर्थान आमची ती मागणी आमची प्रमुख मागणी आहे की संतोष देशमुख यांच्या मारेकरला भाष्य अगा मुख्यमंत्री महोदयांनी त्यांना फोन केलेला त्यांच्या भावाला त्याच्यामुळं त्यांना ते, बोलवलं असेल किंवा त्याच्यात बोललं असेल तर मुख्यमंत्र्यांनी त्यांना भेटले तर त्याच्यात चुकीचं काही नाही राज्याचे प्रमुख तेच आहेत कायदा व सुव्यवस्था सांभाळणे त्यांची जबाबदारी आहे आणि कायद्याचं म्हणजे गृह मंत्री सुद्धा ते त्यांच्याकडे खत्ता असल्यामुळं त्यांना ते भेटलं पाहिजे तर ते भेटले असतील आणि न्याय मागितला असेल आम्हाला न्याय पाहिजे म्हणून आणि मला वाटतं मुख्यमंत्र्यांनी जर त्यांची भेट घेतली ती खरी सार्थक ठरली तर चांगलं होईल कारण सीआयडीच्या बाबतीत आणखी एसआयटी वेगळी नेमली सीआयटी वेगळी नेमली आता एसआयटी काय करते CID काय करते दोघा समन्वय दिसत नाही बरेच काही प्रकार आहेत मग आता मुख्यमंत्री महोदयाला भेटलं तर सीआयटीत काल काल कुठंतरी न्यूजला बघितलं मी दोन अधिकारी कमी झाले आणखी त्याची काय ऑर्डर मी बघितली नाही पण जी दहा नऊ दहा लोकांची गठीत केलेली समितीची ऑर्डर आम आमच्याकडे आहे आणि जे लोक की यांच्या मिरवणुकीमध्ये यांच्या पूर्ण रात्र दिवस बरोबर असणाऱ्या लोकांना एसआयडीत घेतलं जे आरोपी आहे त्या आरोपीनेच हे लोक त्या जागेवर बसवलेत आणि त्याच जर लोकांना तुम्ही आणखी जर त्यांची चौकशी करायला लावला तर कसं होणार आहे पण का केलं जाते मग आमची दिशाभूल का सरकारी मला माहित नाही आता सरकारच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर मा सरकार म्हणजे प्रत्येक वेळेस मुख्यमंत्रीच बोलतात त्याच्यात दोन्ही उपमुख्यमंत्री परवा एक उपमुख्यमंत्री बोललेलं बघितलं मी त्या ह्याच्यामध्ये तर त्याच्यामुळे आता ते एक सर्व सरकार तिन्ही पक्षाचं आहे त्यांनी सगळ्यांनी मिळून जर याच्यावर फोकस केला तर आमच्या याला न्याय मिळेल बघा आमच्या बीड जिल्ह्यात काय कल्चर आणि काय नैतिकता याच्यावर मी बोलावं असं मला वाटत नाही माझं एकच म्हणणं आहे संतोष अन्ना देशमुखचे मारेकरी आणि त्याचे मास्टर माइंड याला सर्वांना एकत्रित गुन्ह्यात आणून त्याला फाशी झाली पाहिजे खूप खूप खुँ धन्यवाद